Dhananjay Shelake Safarchand Bagayatdar YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, एकंदरीत ही पहा आपली बाग, सायंकाळचे 6:45 वाजलेले आहेत. आता इकडं तालीच्या कडनं पण साफसफाई वगैरे झालेली आहे मित्रांनो. हे पहा आपली बाग पूर्णपणे पानगळ झालेली आहे. आता फ्लॉवरिंग वगैरे स्टार्ट होत आहे. हे बदाम आहे बरं का मित्रांनो. आता हे बदाम खूप छान पद्धतीने यायला लागले. होय, सफरचंदच्या झाडांना आता पानगळ तर पूर्णपणे झालेले आहे. वातावरण थोडंसं ढगाळ असल्या कारणाने आपण झाडांना अजून पाणी वगैरे दिलेलं नाही आहे. पानगळच खूप छान पद्धतीने चालू आहे बरं का. हे पहा, आता पाणी दिल्यानंतर ह्याला खूप छान पद्धतीने पालवी येऊन जाईल. सरासरी खूप 60-70% तर पानगळ झालेली आहे मित्रांनो. आता ह्याला पाणी देण्याचा विचार चालू आहे. हे पहा किती छान पद्धतीने मित्रांनो फ्लॉवरिंग होते. आणखी खूप छान होऊन जाईल. जरा थोडंसं फाटे सुकण्याचाच एक विषय आहे, तोही कव्हर होऊन जाईल. या ठिकाणी पहा खूप छान पद्धतीनं झाडावरती फ्लॉवरिंग होत आहे. अजून आपण पाणी दिल्यानंतर खूपच छान होऊन जाईल. हे पहा इकडं आंबा वगैरे, आता ह्याला नवीन नौका निघू लागलेल्या आहेत. नंतरच्या काळात खराब झाल्यामुळं थोडीशी बाग खाली आपण आलेली आहे. हे पहा मित्रांनो, झाडाची खोडं वगैरे खूप छान झालेले आहेत. हे पहा, बोर्ड पेस्ट वगैरे केलेलं आहे. ह्याच्यामध्ये सफरचंदमध्ये कसं आहे मित्रांनो, सनलाईट येणं खूप गरजेचं आहे बरं का. शाखा ज्या झाडांचे ब्रांचेस आहेत त्या ब्रांचेसमधनं सूर्यप्रकाश खेळणं येणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये हवा खेळणं खूप गरजेचं आहे. हे पॉईंट म्हणजे ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत बरं का. आता ह्या ठिकाणी पहा, काही ठिकाणी फळं पण लागलेली आहेत बरं का.
पाणी दिल्यानंतर फ्लावरिंग होऊन जाईल. फ्लावरिंग झाल्यानंतर अजून खूप छान पद्धतीनं फळं आपल्या झाडाला सेट होऊन जातील. बघा ह्या ठिकाणी पण पहा, या ठिकाणी पहा, खूप छान पद्धतीनं डेव्हलप झालेले आहे. झाडांची खोडं पण खूप मजबूत झालेली आहेत बरं का. आता चौथ्या वर्षाचं आपले बाग आहे, बहार आहे हा. आणि पाणी दिल्यानंतर खूपच छान डेव्हलप होऊन जाईल. हो, या ठिकाणी पहा फ्लॉवरिंग किती मस्त चालू आहे मित्रांनो. आणि फुलं पण खूप पॉवरफुल आहेत. जरा धोक्याची थोडी काळजी वाटते मित्रांनो. गेल्या वारनं धोक्यामध्ये आपला पूर्णपणे प्लॉट गेलेला आहे. इकडे चला पाहूयात अजून. हे बदामाचं झाड आहे बरं का मित्रांनो, गुरबंदी नावाचं बदाम आहे. सायंकाळ असल्यामुळे मित्रांनो तुम्हाला क्लिअरिटी येणार नाही जास्त. हे रिंग पद्धतीचं ड्रिप आपण वापरतो. या ठिकाणी पहा झाडांची ग्रोथ खूप छान आहे. जास्त हार्ड छाटणी घेतलेली. झाडांची पानगळ खूप छान पद्धतीने होते. हे पहा, अण्णा व्हरायटी सुद्धा खूप छान आहे बरं का. व्हिडिओ टाकला होता मी तुम्हाला. हे अण्णा व्हरायटीचं आहे. अण्णा व्हरायटीची सुद्धा पानगळ खूप छान पद्धतीने झालेली आहे. आणि ह्याला काय कुठला रोग वगैरे काय दिसलेला नाही बरं का मित्रांनो अण्णा व्हरायटीला मला. आणि पानगळ बी खूप छान आहे आणि बर्ड्स पण खूप डेव्हलप झालेले आहेत. फक्त आता ह्याला पाणी दिल्यानंतर ह्या झाडांना फ्लॉवरिंग खूप जबरदस्त होऊन जाईल. आपण पावसामुळे पाणी देत नाही का तर तुम्हाला माहीत आहे, जर ते वर्षी सालाबादप्रमाणे डिसेंबर महिना अखेर हा पाऊस आपल्याकडे ठरलेला असतो. का एक 2-4 दिवसाखाली हे गाला आहे, गालाला पण फळं लागलेली आहे तिथं या ठिकाणी. इकडं याच्या ह्याला पण आता फॉल आहे, सेटिंग आहे. हे पहा झाडाचे खोड कसे आहेत मित्रांनो. ह्या ठिकाणी पहा, हे पेटल फॉल झालेला आहे. या ठिकाणी फ्रूट सेट होऊन जाईल. त्याचबरोबर झाडाचे बीम पण खूप ॲक्टिव्ह मोडला आहेत. हे पहा, हे सगळे बीम आहेत मित्रांनो. हे जे काड्या दिसतात ना, हे पूर्णपणे बीम आहेत झाडांचे. तर आता चालूला आहे स्टेज. हे पहा खोड कसे आहेत, हे पहा बाग.
चला मित्रांनो, परत भेटू अशाच एका व्हिडिओसाठी, सहज गप्पा गोष्टी मारण्यासाठी परत एक वेळ लाईव्ह येईन. बघा मित्रांनो, गेल्या वेळेस एक दाखवतो तुम्हाला. हे जे झाडाची शेंडे आहेत का नाही, ह्या ठिकाणाहून पानं निघालेली नव्हती, तर ह्या वर्षी मात्र निश्चितच पानं निघालेली आहेत. तर पहिले झाडांची ग्रोथच झाली नाही गेल्या वर्षी, काय झाडांची ग्रोथ जागाला स्टॉप झाली होती आणि झाडांचं नुकसान झालं. बघा या ठिकाणी काही नवीन पालवी वगैरे यायला लागलेली आहे. आणि ह्या वर्षी आपण झाडांच्या शेंड्याला टचच केला नाही, फक्त साईडचे झाडं आहेत ते सुटसुटीत करून घेतलेलं आहे. सुरुवातीला कॅनोपी झाडाची खूप महत्त्वाचा भाग असतोय. तर चला मित्रांनो, परत भेटू, अशाच गप्पा गोष्टी मारण्यासाठी परत येईन. धन्यवाद.